नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे का? कारण की शेतकरी मित्रांनो, सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये बऱ्याचशा योजनांचा फेरबदल झाला आहे. म्हणजे काही योजना नवीन आल्या आहेत, काही जुन्या आहेत आणि काही वाढविण्यात आल्या आहेत, काहीची रक्कम कमी करण्यात आली, अशा बऱ्याचशा बातम्या आहेत ज्या की आपण या चॅनलवर पाहत असतो. पण जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, जे काही विधानसभेची निवडणूक होती तेव्हापासूनच शेतकरी हे मांग करत आहेत की पीएम किसानचे सहा हजार जे काही वार्षिक लाभ मिळत आहे त्याच्याऐवजी बारा हजार करावा आणि नमो शेतकरीचा पण वाढून बारा हजार करावा, म्हणजे की इथून पुढचे हप्ते वाढून मिळावेत. पण शेतकरी मित्रांनो, सध्या काय आधी तेव्हा काय अधिवेशन नव्हतं, काही नव्हतं आणि तेव्हा निवडणुकीचं पिरियड असल्यामुळे काय या घोषणाकडे लक्ष दिलं नाही. पण आता जे काही हिवाळी अधिवेशन सुरू आहे याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचे मागण्या आहेत त्या सरकारने समोर म्हणजे सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजे की पीएम किसानमध्ये बी वाढ करण्यात येईल असे सांगण्यात आलेले आहे, म्हणजे की वाढ करावं अशी त्यांना एक कल्पना सुचलेली आहे. आता ही कल्पना सुचलेली आहे, पण जे काही इथून मागचे पीएम किसानचे वीस हप्ते मिळालेत आणि एकवीस हप्ता आपल्याला आता मिळणार आहे. या एकवीस हप्त्यापासून जर वाढ झाली तर तुम्हाला कितीपर्यंत वाढ होऊ शकते असे अंदाजा दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही इथून मागे तुम्हाला वार्षिक लाभ सहा हजार मिळत होता आणि दर हप्त्याला तुम्हाला दोन हजार रुपये मिळत होते पीएम किसानचे आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये मिळत होते, तर म्हणजे महिन्याला चार हजार रुपये, म्हणजे तुम्हाला चार हजार रुपये हप्ता येत होता दोन्ही. आता शेतकरी मित्रांनो, इथून पुढे जर वाढ झाली तर सरकारने सांगण्यात आले जर वाढ झाली तर ही आम्ही ले वाढ न करता तुम्हाला प्रत्येक हप्ता तीन हजार रुपयाचा मिळण्याची करू शकतो. म्हणजे की जे काही पीएम किसानचा वार्षिक लाभ सहा हजार रुपये होता त्याऐवजी नऊ हजार रुपये करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. तर नऊ नऊ हजार रुपये केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक हप्ता तीन हजार रुपये येणार असे सांगण्यात आले. कारण की जर चार महिन्याला आपला हा हप्ता म्हणजे पीएम किसानचा नमो शेतकरीचा दर चार महिने पूर्ण झाल्यानंतर हप्ता मिळत असतो. अशा प्रकारे जर चार महिने झाल्यानंतर तुम्हाला पीएम किसानचे सहा तीन आणि नमो शेतकरीची सहा हजार रुपये हप्ता हा दर महिन्याला म्हणजे की दर हप्ता मिळेल, म्हणजे की दर चार महिन्याला वार्षिक लाभ तुम्हाला दोन्ही योजनेपासून अठरा हजार रुपये मिळेल असं सांगण्यात येत आहे. पण आता ही योजने म्हणजे योजनेमध्ये वाढ होईल नाही होईल सांगता येत नाही, कारण की सध्या नेमकी चर्चा चालू आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये नेमकाच मुद्दा रंगला आहे. हो, आता हा मुद्दा कितपर्यंत पुढे जाईल आणि कितपर्यंत मंजुरी मिळेल हे अजून सरकारने मान्य केलं नाही. पण काही युट्यूबर आहेत की जे सांगित आहेत की पीएम किसान आणि नमो शेतकरीचा सहा हजाराऐवजी एकवीस हजार रुपये मिळतात किंवा इतर वाढ झाली, हप्ते वाढले, काही वाढले. सध्या तर नाही वाढले, पण एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता जे काही शेतकऱ्यांना बाकी वितरण व्हायचं आहे त्या दोन्ही हप्ते वाढ होऊ शकते असे सांगण्यात आले. ही वाढ होणारच आहे, पण शेतकरी मित्रांनो, ही वाढ झाल्यानंतर तरी पण तुमचे काही शेतकरी अपात्र झाले आहेत, कोणकोणते अपात्र आहेत ते पण पाहणे आपले एक लक्ष टाकणं काम आहे. समजात पहिले म्हणजे की शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांची फार्मर फार्मर म्हणजे की फार्मर I D आहे ती जर नसेल तर कोणतेच शेतकरी अपात्र म्हणजे समजे शेतकरी अपात्र असेल, कारण की जर फार्मा I D नसेल तर कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. पी एम किसान नाही, पीक विमा नाही, नमो शेतकरी नाही, कोणत्याच नाही. त्यामुळे फार्मा I D काढून घ्या. त्यानंतर आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे आणि त्याचबरोबर जर तुमची लँडची प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुम्ही जे काही शेतकरी आहे त्याचं ओळखपत्र म्हणजे की शेती, आणि या शेतीच्या आधारात तुम्हाला पी एम किसान नमो शेतकरीसाठी मंजूर करण्यात पात्र करण्यात आले होते. आता हे जर पात्रता नसेल तुमची बरोबर, काही फेरबदल झाला असेल तर ती लँडची प्रॉब्लेम दुरुस्त करायची आहे तर तुम्ही पात्र राहणार. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेतून देशातील दोन लाख शेतकरी अपात्र झाले आणि नमो शेतकरीच्या योजनेतून महाराष्ट्रातील साठ हजार शेतकरी अपात्र करण्यात आहेत. आता हे कोणते शेतकरी अपात्र आहेत? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या घरा कुटुंबामध्ये पहिल्यांदा प्रत्येक व्यक्तीच्या नावावर शेती होती आणि ती शेती असल्या प्रत्येक व्यक्ती ही दोन हजार एकोणीसला पी एम किसानसाठी नमो शेतकरीसाठी पात्र होती. पण आता दोन हजार पंचवीस आहे आणि येत्या एक ते दीड महिन्यात सव्वीस लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता चालू काळात सरकारने बऱ्याचशा शेतकऱ्यांना छाटणी करण्यात आली आहे, म्हणजे की प्रत्येक घरातील जे काही मुख्य कुटुंबातील व्यक्ती आहेत तेच फक्त पी एम किसान नमो शेतकरीसाठी पात्र आहेत, त्यामुळे बाकी शेतकरी अपात्र करणार आहेत. आता यातमध्ये तुमचं यादीत नाव येते का पहा आणि त्याचबरोबर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती मित्रांना पाहुण्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट मूवी, तोपर्यंत धन्यवाद.